घेऊन चाललो तो मेन हायवे आहे. खूप मोठा विषय झाला हा. हे पहा, सायकल डायरेक्ट चाक पंचर झालं, पुरी पुरं चाकच बसलो. हे पाहू शकता मित्रांनो, आता सायकल ढकलत तिथून 20 किलोमीटर जावं लागते. 20 किलोमीटरशिवाय कुठलंच गाव नाही. एक काका थांबले, त्यांनी सांगलं 20 किलोमीटरपर्यंत गाव नाही आहे, 20 किलोमीटरवर जा, तिथं एक गाव आहे, तिथं जर पंचर काढून भेटीन तर आहे. वाटत नाही की टूप राहिलं असेल, आता टूप ट्रॅक फाटूनच गेलं असेल. तर बघू, जर टूप चेंज करायचं झालं टूप चेंज करू, नाही तर मग पंचर काढावं लागेल. लय आफतची गोष्ट झाली आज, मला समजून नाही राहिलं काय झालं. जय महाराष्ट्र, मी Datta Purkar, all India cycle rider. तर स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला, आपण एका ठिकाणी टेंट लावलो, ही पेट्रोल पंपाची बॅक साईड, इथं आपण टेंट लावलो होता. मस्तपैकी आपलं सगळं सामान, आताच बस उठलो, सामान आवरून राहिलो. म्हटलं पटापट सामान आवरून घ्या आणि आपल्या भावांना लोकांना भेटा सायकलवरती. तर चला पटकन सगळं सामान आवरतो, तुम्ही पण बघा. ओके. तर मित्रांनो, हे बघू शकता सगळा हा फॉग पडत आहे, म्हणजे कोहरा पडत आहे बघा. आणि आपली सायकल, सगळं सामान पॅक केलं आपण, ओके मध्ये काहीच टेन्शन नाही, बघू शकता. तर चला मित्रांनो, निघूया आता इथून. मॉर्निंगचा टाईम, अजून तोंड वगैरे काही धुतलं नाही. समोर जाऊन म्हणजे पाणी पाहतो आणि धुतो. चला बस 2 ते 3 मिनटात निघतो इथून आता. तर मित्रांनो, जे आपलं रात्री पॉवर बँक आपण चार्जिंग लावलं, त्याचं पॉवर बँक घेऊ आता. सायकल गिकल सगळे ओके केली. तर पॉवर बँक त्यांनी चार्जिंग लावलं होतं, इथं त्याचं मशीन लावायला चार्जिंग, आपलं पॉवर बँक काढलं चार्जिंगवर. तर ओके, तर जर 100% फुल आहे, काही टेन्शनचं गोष्ट नाही तशी. बरं झालं त्यानं पाहिलं असेल, एक तर पहिले चार्जिंग झालं म्हणूनच काढलं असेल. चला पॉवर बँक देतो बॅग म्हणून ठेवून आता आणि जाऊया समोर आता. तर इथं तर पाण्याची काही सुविधा दिसली मला तोंड धुवायसाठी, समोर जाऊनच धुया आता. चला हॅलो. तर मित्रांनो, मागे पेट्रोल पंपावर थांबलो आणि त्याच्यापासून काहीतरी 200 मीटर दूर आलो. नाश्त्याचं दुकान दिसलं, म्हणलं चला पहिले नाश्ता करून घ्यावं, कारण की भूक पण खूप लागली होती सकाळी सकाळी. पुरी आणि बेसन आहे, मस्त एक नंबर, आणि इकडं फेमस पण आहे.
इथं आलो आपण आता, इथं नारियल पाणी पिऊ राहिलो. म्हणलं नारियल पाणी पिऊन मग समोर जाऊ. एक नंबर, काही टेन्शन नाही, मस्त. पण याच्यामध्ये खोबरं नाही आहे. तर मित्रांनो आपल्याकडचे मंडळी भेटले महाराष्ट्रामधले. दादा कुठले? नागपूर.
आणि मी अमरावती.
बरं बरं, म्हणजे जवळचे दादा, विदर्भातले झालं सगळे आपण. तर भावना करायला भेटून बरं वाटलं. आता चला जाऊ. आता आपण एक विजयवाड्याच्या एक 100 ते 150 किलोमीटर मागे आणि एक मस्त ब्रिज लागला, बघू शकता पाणी. हा सगळा समुद्राला अटॅच आहे. मस्त एक नंबर वातावरण. आणि मित्रांनो बीच खूप मोठा आहे, जो ब्रिज आहे ना खूप मोठा लंबा ब्रिज आहे. मस्त चाललो. तर मित्रांनो मागे थांबलो होतो एका ठिकाणी, तिथं आपले भाऊ लोक भेटले आपले महाराष्ट्रामधले. खरं यायला भेटून बरं वाटलं नाही की विदर्भातली अशी मजा आली, असं वाटलं की आपण गावातच आहे नेमकं, भाषा गिषा सगळी सेमच, लय भारी वाटलं खरं तर. आणि ते कसं शिव्या गिव्या त्यांना सगळं आपल्यासारखं एक नंबर खरं तर.
फिरा बे पोट्टे हो, फिरा थोडेसे.
काहीतरी फिरा.
विदर्भातच नका राहू, विदर्भाच्या बाहेर जाऊन या.
बरोबर, घराच्या बाहेर निघल्याशिवाय समजत नाही जग कसं असते तर.
समजत नाही.
बरोबर.
लड्डू बहुत लिए.
तर मित्रांनो नाश्ता करा, आता चहा घेतो.
दादो के साथ 7 एक लड्डू
आपण चाललो तो मेन हायवे आहे, खूप मोठा विषय झाला हा. हे पहा सायकल डायरेक्ट चाक पंचर झालं, पुरी पुरं चाकच बसलो, हे पाहू शकता मित्रांनो. आता सायकल ढकलत तिथून 20 किलोमीटर जावं लागते. 20 किलोमीटरशिवाय कुठलंच गाव नाही. एक काका थांबले, त्यांनी सांगलं 20 किलोमीटरपर्यंत गाव नाही आहे, 20 किलोमीटरवर जा, तिथं एक गाव आहे, तिथं जर पंचर काढून भेटीन तर आहे. आफतच झाली आता सगळी.
रस्त्याने चाललो होतो मित्रांनो, काय माहीत काय घुसलं त्याच्यामध्ये, चाक पंचर होऊन गेलं. चला पाहू आता काहीतरी तर भेटील, दुकान गिकान काहीतरी. लय टेन्शनच आलं मला तर आता. चला जाऊन पाहून येऊ. हायपर नाही व्हायचं तसं तर भेटेनच काही ना काही पुढं. तर मित्रांनो, कमी जास्त 2 ते 3 किलोमीटर समोर सायकल ढकलत आलो. हे बघू शकता, सायकल पंचर आहे, लोटत चाललो आता. इलाज नाही काही, कारण की मेन गोष्ट म्हणजे एक तर चालत जाऊ शकत नाही, कारण की ट्यूब जर गेलं तिथं तिथं ट्यूब इकडे भेटणार बी नाही. लयच आफत आली आता, समजून नाही काय करायचं. आणि समोर गाव पण लय दूर आहे, त्याच्यानंतर अजून पण लोड आला. काही विषय नाही, जोपर्यंत सायंकाळ होत नाही तोपर्यंत चालावं लागेलच. सायंकाळ झाल्यावर कुठेतरी थांबून जाऊ वाटलं तर. मित्रांनो, आपण हायवेच्या खाली उतरलो, हो बघू शकता हायवे. आणि कमी जास्त 5 ते 6 किलोमीटर पुढे आलो. पण हे म्हणले की हायवे नाही आहे पुढे दुकान. हे गाडी चालली आहे, गाडीवाल्याला विचारलं, म्हणलं हाय पुढे, पण नेमकं आता निघते की नाही काय माहीत तरी पंचर. आणि गुगल मॅप एवढा दलिंदर आहे ना खरी गोष्ट तर, कारण की त्याच्यावर काही दाखवत बी नाही की पुढे आहे की नाही आहे म्हणून. पाहू आता, वाटते भेटायला तर पाहिजे. नेटवर्क अटी काहीच नाही, नेटवर्कचा विषयच नाही इकडे, नेटवर्क बी खूप कमी आहे. चला जाऊया. तर मित्रांनो, कमी जास्त अर्धा ते 1 घंटा झाले, भाऊन आपली खूप मदत केली. भैया जी सच में thank you. नहीं तो अगर आपने अगर मदद नहीं की होती तो वहाँ से तो मुझे 1 से 2 घंटा ही लगता आने के लिए. आ रहे क्या वो बोल रहे आने वाले?
खाना खाना.
खाना खाने जाते हो?
खाना half an hour, half an hour खाना.
ओके. तर मित्रांनो, एक अर्ध्या तासामध्ये येतात ते, जेवण करायला गेले. तर मला तर वाटत नाही की ट्यूब राहिलं असेल आता, ट्यूब ट्रॅक फाटूनच गेलं असेल. तर बघू, जर ट्यूब चेंज करायचं झालं ट्यूब चेंज करू, नाही तर मग पंचर काढावं लागेल. लय आफतचीच गोष्ट झाली आज, मला समजून नाही राहिलं काय झालं तर. तर चला थोडा वेळ वेट करू द्यायचा, बसतो तोपर्यंत. लय थकलो मी बी. आले आता पंचर, बघू काय म्हणतात तर काढ.
हाँ, बाइक एक तो दिया.
लगेज निकाल लो.
लगेज लगेज.
कोई बात नहीं, लगेज वैसे नीचे सुला दी तो कोई टेन्शन नहीं.
और रूम पे.
हां. तर मित्रांनो, चला आता 2 मिनटात आपली सायकलचं बघू काय आहे तिथं. लगेज काढावे लागेल की नाही, काढूनच टाकतो, 2 मिनटाचीच विषय, लगेच काढतो.
तर मित्रांनो, आपण पंचर काढला आता. तर पंचर झाली सायकल, टकाटक झालं, काही विषय नाही. मागचं धक्काचं बी टेन्शन हो काय. हां, तर चला आता निघूया समोर. तिथून कमी जास्त आता 25 ते 30 किलोमीटर जाऊ. 1-2 पेट्रोल पंप लागतात, तिथं थांबू, नाही तर मग एक हॉटेल आहे तिथं पण थांबलं चालेल, कारण की आज काही जास्त चालायची इच्छा नाही आहे. माहीत पाहतो आता निघतो आता. चले अंकलजी आते हैं, thank you. आपण या किराणा दुकानावरती थोडा किराणा घेतला, बघू शकता. काही नाही, जास्त 70 ते 80 रुपयाचा पार्लेजी बिस्किट पुढे घेतले आणि चहाचं सामान घेतलं थोडं, कारण की चहाचं सामान गूळ संपला होता, तर गूळ नव्हता मग साखर घेतली होती. गूळ आपण पुढे पाहून घेऊ, पण थोडी काम धोकायपुरती साखर घेतली, जास्त तर नाही. चला आता थोडं समोर जाऊ. एक 10 ते 15 किलोमीटर एक पेट्रोल पंप आहे, त्याच्या अगोदर एक पाहतो जर असलं तर जागा, नाहीतर मग पेट्रोल पंपच आता जर उपाय नाही. रोजच्या रोज आपल्याला पेट्रोल पंप भेटू राहिले, हे पण फार चांगली गोष्ट होऊ राहिली. चला जाऊया समोर. तर मित्रांनो, इथं आपण एका पेट्रोल पंपावर विचारलं तर ते म्हणले इथं तुम्हाला थांबायला जागा नाही भेटणार, कारण की पेट्रोल पंप थोडं छोटा आहे म्हणले. तुम्ही समोर जावं म्हणले, आणि जर तुम्हाला 1-2 घंटा थांबायला तुम्ही थांबू शकता, पण ओनरमध्ये कोणाला थांबू द्यायचं नाही सांगितलं म्हणे. काही विषय नाही म्हणलं चालते. तर इथून समोर आता कमी जास्त एक 25 किलोमीटर पेट्रोल पंप आहे. तोपर्यंत एक गाव आहे छोटंसं, बघतो त्या गावामध्ये कुठं थांबायचं जुगाड जमते का. जर जमलं तर ठीक आहे, नाही तर मग बघू पुढे जायचं काय होतं. तर काही विषय नाही, ऑल is वेल, सगळं काही ठीक होईल. चला जाऊया. तर मित्रांनो, आपण कमी जास्त 10 किलोमीटर अंतर काढलं तिथून, जिथं आपल्याला परमिशन भेटली नाही तिथून. आणि मागे एक मंदिर गेलं, तिथं आता मी विचारलं तर नाही, पण म्हणलं चला समोर पेट्रोल पंप आहे, कारण पेट्रोल पंपावर सगळ्या सुविधा अवेलेबल राहतात म्हणूनची गोष्ट आहे. बाकी काही पेट्रोल पंपावर थांबायचं बाकी काही हे मेन विषय नाही आहे. पण मेन विषय कसं, रात्री बेरात्री जेव्हा आपण उठलो तेव्हा पेट्रोल पंप ऑन राहतात, बाकी काही विषय नाही राहत. आणि इकडे सुनसान जागा आहे थोड्या, त्याच्यानं बाकी काही विषय नाही. तर चला समोर पेट्रोल पंप आहे, कमी जास्त 900 मीटरवर, तिथपर्यंत जाऊ आणि स्टे घेऊ आजचा. बघू परमिशन भेटते की नाही, कारण की परमिशन भेटणं पण महत्त्वाचं आहे. जर परमिशन नाही भेटली तर मग अजून दुसऱ्याकडे पण पाहावं लागेल. तर चला पाहू काय होते तर. तर मित्रांनो, इथं आपल्याला परमिशन भेटली, ते म्हणले काही विषय नाही, तुम्ही राहू शकता. आणि त्यांनी जागा दिली तिकडे, तिकडल्या साईडला राहावं म्हणले, कारण की मेन विषय आता असं असेल काहीतरी, त्यांची एक लॉरी येणार आहे, लॉरी म्हणा इथं उभी आहे, त्याच्यानं तुम्ही तिकडे टेंट लावा. चला आपण टेंट लावू आता, कारण की थोडा जास्त थकलो मी आणि तोपर्यंत सायंकाळ पण होऊन जाईल टेंट लावेपर्यंत, आणि फ्रेश वगैरे होतो आणि त्याच्या पहिले सगळं सामान आतमध्ये ठेवून देतो. तर मित्रांनो चला आपण टेंट लावू आता, थोडा वेळ बसलो आता मस्त टेंट लावू इथं, बस जास्त असं 5 ते 10 मिनिटाची गोष्ट आहे. चला बघा तुम्ही पण पटापट टेंट लावतो.
तर मित्रांनो, मस्तपैकी इथं टेंट लावला आता, ओकेपैकी काही टेन्शन नाही. चला फटाफट आता काम आटपतो पहिले, खूप जास्त कामं पडले आता खरी गोष्ट तर.
हमको प्रॉब्लम नहीं है.
हाँ.
फॉर्म.
हाँ, वही ना, उसकी वजह से मुझे वही लग रहा है.
हाँ, ये प्रॉब्लम को इधर साइड रखो.
हाँ, उधर उधर लगा रहता हूँ फिर. हाँ, उस साइड ठीक है, चलो.
అక్కడ బస్సు వస్తుంది.
हाँ जी. टेंट लावलं होतं, पण ते म्हणले इथं इचुकाट्याच्या विषयानं इथं तू टेंट नको लावू, तू या साईडला टेंट लाव. मग आपण इथं टेंट आणला आता उचलून. पण म्हणलं काही विषय नाही, ते काळजी करतात, त्याचं काळजी करणं पण बरोबर आहे. ते म्हणतात इचुकाट्याच्या भेवानं तू टेंट इकडे लाव. इकडे बोधीचं झाड आहे इथं, त्यांनी झाडू पण मारून दिला. मेन गोष्ट म्हणजे ते म्हणले इथं टेंट लाव. इथं आपली चप्पल काढली आणि साईड बॅगा काही काढत नाही सायकलून. तसं पण पेट्रोल पंपावर कॅमेरे वगैरे असतात, त्याच्यानं कोणी काही एवढं ते पाहत तर नाही. चला स्लिपिंग बॅग टाकतो आणि थोडं काम आहे तेवढं काम आटपतो, नंतर थोडा नाश्ता करू आपण. बन पाव आणि हे पण आणलं नाश्त्यासाठी. चला तर मित्रांनो, हे बघू शकता दूध, दूध आणि बिस्किट आणि ब्रेड. मस्तपैकी जेवण करतो आता हे, झोपतो. मित्रांनो, तुम्ही काय जेवण केलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ओके, हर हर महादेव. बाकी जर व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. अरे जर व्हिडिओ चांगला वाटला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. या खातो हे बिस्किट. मस्त.